आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका मुंबई महानगरपालिका. सोबतच आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणजे Mumbai चं शहर, देशाला सर्वाधिक महसूल मिळवून देणारं शहर. याच मुंबई नगर महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपली सत्ता या मुंबई महानगरपालिकेवर स्थापन करण्यासाठी आडाखे बांधतोय, राजकीय गणित जुळवतोय. पण काँग्रेसचं नेमकं चाललंय काय याबद्दल मात्र आता चर्चा रंगू लागलेली आहे, कारण काँग्रेसने एक भूमिका जाहीर केली आहे. ती भूमिका म्हणजे काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय. काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये आहे. या या महानगरपालिका निवडणुकांसाठी कोण कुणासोबत आघाडी करणार आणि कुणामध्ये बिघाडी होणार याची चर्चा सुरू असताना काँग्रेसनं हा स्वबळाचा राजकीय बॉम्ब फोडलाय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी Mumbai ची निवडणूक काँग्रेस एकटी लढवेल असं जाहीर केलंय. त्यासाठी त्यांनी स्थानिक नेत्यांकडे बोट दाखवलंय. पण मुंबई काँग्रेसच्या एकाही नेत्यानं वडेट्टीवारांच्या दाव्याशी सहमती दर्शवली नाहीये हे विशेष. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मात्र निवडणुका जाहीर झाल्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाईल असं म्हणत गोंधळात आणखीनच भर टाकली आहे. Mumbai मध्ये राज ठाकरेंच्या मनसेसोबत जाणं अडचणीचं ठरण्याची शक्यता असल्यानं काँग्रेसचं तळ्यात मळ्यात सुरू असल्याची चर्चा आहे. पण नेत्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे काँग्रेसमधला समन्वयाचा अभाव मात्र पुन्हा एकदा अधोरेखित झालाय.
आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही. आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
अनेक नेत्यांची, अनेक कार्यकर्त्यांची मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढली पाहिजे अशा प्रकारचं त्यांचं मत आहे, अशा प्रकारची भावना आहे आणि त्यांनी ती बैठकातून आणि इतर वेळेस त्यांनी ती त्यांची जी भावना आहे ती व्यक्त केलेली आहे. अद्याप मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही. एकदा या संदर्भातली निवडणुकीची घोषणा झाली की पक्ष त्यावर अंतिम निर्णय घेईल.